मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जीवन मंगल कार्यालयाच्या समोर एकलहरे गावच्या हद्दीत रस्त्याच्या बाजूला खेळत असल्या आईवडिलांपासून लांब गेलेल्या दोन चिमुकल्यांना मंचर पोलिसांनी त्यांच्या आईवडिलांचा शोध घेऊन सुखरूप त्यांच्या स्वाधीन केले. दरम्यान कार्यतत्परता दाखवत सदर मुलांबाबत मंचर पोलीस ठाण्यात जुन्नर तालुक्यातील गणेश खंडागळे, मनीषा खंडागळे यांचा सत्कार पोलीस बांधवांनी केला. हिवरे बुद्रुक तालुका जुन्नर येथील गणेश खंडागळे वय 38 व त्यांची पत्नी मनीषा खंडागळे हिला मंचर येथे उपचारासाठी घेऊन आले होते. रुग्णालयातील काम संपल्यावर घरी जात असताना त्यांना एकलहरे गावच्या हद्दीत दोन लहान मुले रस्त्याच्या बाजूला उभी असताना घाबरलेल्या अवस्थेत दिसली. ती रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होती. त्यावेळी गणेश खंडागळे यांनी त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांना नाव पत्ता माहीत नसल्याचे दिसून आले. त्यावेळी त्यांनी याबाबत मंचर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून या ठिकाणी दोन लहान मुले रस्ता चुकले असल्याचे सांगितले. मंचर पोलिसांनी घटनास्थळी जात त्या मुलांना ताब्यात घेत मुलांच्या पालकांचा शोध सुरू केला. 4 तासानंतर सदर मुलांचे पालकांचा शोध लागला. सदर मुले ही मंचर पोलीस ठाण्याच्या मागील बाजूला राहत असलेले त्यांचे कुटुंबीय सफाई कामगार म्हणून काम करतात. यापैकी रोहन सीताराम वाघमारे वय 2.5 यांची आई जनाबाई वाघमारे वय 30 यांच्या ताब्यात दिले, तर दुसरा निखिल मंगेश मुकणे वय 4 याला त्याची आई सोनाली मुकेश मुकणे वय 25 यांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सदर मुलांच्या आई कपडे धुण्यासाठी बाहेर गेली असता ही मुले खेळता खेळता एकलहरे गावच्या हद्दीत गेले असल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी दोन्ही मुलांची ओळख पटवून त्यांना त्यांच्या आईच्या ताब्यात दिले. या मुलांबाबत माहिती देणारे गणेश खंडागळे व मनीषा खंडागळे यांचा मंचर पोलीस ठाण्याच्या पथकाने सत्कार केला.